घरगुती मसाल्यांमध्ये झटपट तयार होणारा टेस्टी असा अख्खा मसूर बनवण्यासाठी एक वाटी अख्खा मसूर 2 तास भिजत घातला होता. आता फोडणीसाठी घालायचे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की जिरं, कढीपत्ता, हिंग घालायचे. एक मोठ्या आकाराचा बारीक कट केलेला कांदा 8 ते 10 मिनिटं लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. नंतर अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून 3 मिनिटभर भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. 2 टोमॅटोची प्युरी घालायची, व्यवस्थित मिक्स करून लाल तिखट, मीठ, हळदी पावडर आणि धना पावडर घालायचे. 2 ते 3 मिनिटं मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले छान परतून घ्यायचेत, म्हणजे भाजीलाही छान टेस्ट येते. याप्रमाणे मसाल्याला तेल सुटलं की अख्खा मसूर घालायचे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी घालायचे. गरम पाण्यामुळे मसूर पटकन शिजतो आणि वरून घालायचे गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवून 20 मिनिटं मी भाजी शिजवून घेतलेली. तर तुम्ही पाहू शकता झटपट असा अख्खा मसूर तयार झालेला आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा अगदी भातासोबत अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा.